April दोन हजार पंचवीस हा महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी यश आणि समृद्धीचा ठरणार आहे. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील, व्यवसायात लाभ होतील, कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल, प्रेमजीवनात नाविन्य येईल. सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य चांगलं राहील. पण सगळ्या चांगल्या चांगल्याच गोष्टी घडणार आहेत का? तर असं होत नाही. काही गोष्टी मनाविरुद्ध सुद्धा घडतातच आणि त्याच एप्रिल महिन्यात सुद्धा घडणार आहेत. पण मग कोणत्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत आणि कोणत्या गोष्टी जरा मनाविरुद्ध घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, एप्रिल महिन्यात कोणत्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत ते तर आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी गुढीपाडव्यापासून जे हिंदू नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, मराठी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, ते तुमच्यासाठी कसं असणार आहे तेही जाणून घेऊया. बऱ्याच काळापासून अडकलेली कामं पूर्ण होऊ शकतात. यावर्षी तुमच्या बऱ्याचशा समस्या संपतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकोणतीस मार्चला शनी महाराजांनी मीन राशीत प्रवेश केला आणि कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू झालाय. जीवनाची गाडी पुन्हा काहीशी रुळावर येताना दिसेल. उत्पन्नाची नवीन साधनं उपलब्ध होतील. त्याचबरोबर यावर्षी बचत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. मित्रांनो, इतकंच नाही तर यावर्षी मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचे योग सुद्धा आहेत. कुटुंब आणि नातेवाईकांसोबत तुम्ही चांगला वेळ यावर्षी घालवताना दिसाल. हे तर झालं की हे नवीन वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे. चला आता बोलूया एप्रिल महिन्याबद्दल. कुंभ राशीच्या लोकांच्या करिअर, नोकरी आणि व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर या महिन्यात कामाच्या ठिकाणी आपल्याला नवीन संधी मिळू शकतात. विशेषतः चौदा एप्रिल नंतर करिअरमध्ये प्रगतीची शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. व्यवसायात नवीन भागीदारी किंवा करार होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी काही षडयंत्र मात्र होण्याची शक्यता आहे आणि त्यापासनं सावध तुम्हाला राहावं लागेल. आर्थिक स्थितीचा विचार करता आर्थिक बाबतीत हा महिना अनुकूल राहणार आहे. उत्पन्नाचे नवीन साधनं समोर येऊ शकतात. आर्थिक स्थैर्य मिळवण्यास त्यामुळे मदत होईल. खर्चावर नियंत्रण ठेवणं मात्र तुमच्याच हातात आहे. अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवनामध्ये एप्रिल महिन्यात काही आव्हानं येऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, कारण कुटुंबातील एखाद्या सदस्याची तब्येत खराब होऊ शकते. त्यामुळे जर छोटं मोठं दुखणं असेल तर ते अंगावर न काढता तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या आणि आरोग्याची विशेष काळजी घ्या. विद्यार्थ्यांचा विचार करता विद्यार्थ्यांसाठी हा महिना मेहनतीचा असेल. अभ्यासात अधिक लक्ष द्यावं लागेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना अधिक परिश्रम घ्यावे लागतील. काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. कुंभ राशीच्या लोकांनी कामाच्या ठिकाणी आणि व्यवसायात सावधगिरी बाळगावी. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्यावे. अनावश्यक खर्च टाळावा. सगळ्यात महत्त्वाचं मगाशी म्हटलं तसं कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर लक्ष द्यावं. या काही गोष्टींची काळजी घेतलीत तर कुंभ राशीसाठी एप्रिल महिना तसा सकारात्मक ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या व्यक्तींना बुद्धिमान मानलं जातं. या राशीत जन्मलेले लोक काही काही प्रसंगांमध्ये बंडखोर वाटतात, पण विलक्षण प्रतिभा यांच्याकडे असते. हे लोक समाजापेक्षा वेगळा विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जन्मजात आढळते. कुंभ राशीच्या लोकांचा सगळ्यात चांगला गुण म्हणजे हे नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. गरजूंची सेवा करण्यात यांना आनंद वाटतो. कुठल्याही गोष्टीचा सखोल अभ्यास करताना ही लोकं दिसतात. कुठल्याही गोष्टीचं काम हाती घेतलं तर वरवर अभ्यास न करता किंवा वरवर सगळ्या गोष्टी माहीत करून न घेता अगदी तळापर्यंत जाऊन, मुळापर्यंत जाऊन त्या गोष्टींवर काम सुरू करणंच या पसंत करतात. सध्या कुंभ राशीच्या लोकांची साडेसाती चालू आहे. शेवटचा टप्पा आहे पण चालू आहे आणि त्यामुळेच काही अडचणी त्यांनी आत्तापर्यंत सहन केल्या असतील. त्या शारीरिक स्वरूपाच्या असतील, मानसिक स्वरूपाच्या असतील किंवा आर्थिक स्वरूपाच्या असतील. पण साडेसाती ही आपल्या जीवनातली शुद्धीकरण प्रक्रिया असते हे लक्षात ठेवून सगळ्या गोष्टी सकारात्मकतेने घेऊन पुढे जावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेसातीमध्ये आपलं कोण आणि परकं कोण याची चांगलीच ओळख होते. हा अनुभव कुंभ राशीची लोकं सध्या नक्कीच घेत असतील. कुंभ राशीच्या लोकांनी साडेसातीत येणाऱ्या समस्या किंवा अडचणी दूर व्हाव्या यासाठी शनी महाराजांची उपासना करणं लाभदायी ठरेल. सगळ्यात महत्त्वाचं, दशरथकृत नील शनी स्तोत्राचा पाठ केल्यास तुम्हाला लाभ होऊ शकतो. हनुमानाच्या उपासनेने सुद्धा साडेसातीमध्ये लाभ होतो, अडचणी कमी होतात. आता हनुमानाची उपासना करायची म्हणजे काय करायचं? तुम्ही रोज मारुती स्तोत्राचं पठण करू शकता किंवा हनुमानाच्या एखाद्या मंत्राचा जप करू शकता. या छोट्या छोट्या गोष्टींनी मानसिक बळ वाढतं आणि मग जी काही संकटं किंवा जी काही आव्हानं आपल्यासमोर येतात त्या सगळ्या आव्हानांना आपण आत्मविश्वासाने सामोरे जातो. मंडळी, तुमचीही रास कुंभ असेल तर साडेसातीच्या काळामध्ये तुम्हाला आलेले अनुभव कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.